नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे लोकांचं न्यायालय म्हणजे काय हो केजरीवाल? मित्र हो, दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचं त्यागपत्र देण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेचा अर्थ असा आहे की एकंदर गेल्या 70 वर्षात काँग्रेस संस्कृती कशा पद्धतीनं फसवणुकीच्या मार्गानं राज्य करत होती याचं प्रत्यंतर या घोषणेत आहे. लोकांनी माझ्या प्रामाणिकपणावर शिक्कामोर्तब केल्या वाचून मी मुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही अशी घोषणा अरविंद केजरीवाल यांनी केलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण आपण जरा नीट समजून घेऊ, कारण अत्यंत गंभीर प्रश्न हे राज्यकर्ते जे आहेत ते लोकांना काय समजतात, न्यायालयाला काय समजतात याच्यावर प्रकाश पडला पाहिजे. मद्याविषयीचं जे धोरण आहे दिल्ली सरकारचं, त्यामध्ये काहीतरी घोटाळा मोठा झालेला आहे अशा आरोपाखाली केजरीवाल यांना अटक झाली होती आणि ते तिहार कारागृहात होते. त्यांचे अनेक सहकारी मंत्रिमंडळातले उपमुख्यमंत्री सिसोदिया आणि अनेक ते सुद्धा कारागृहात राहून आलेले आहेत आणि आता सर्वोच्च न्यायालयानं त्यांना प्रतिभू म्हणजे जामीन अरविंद केजरीवाल यांना दिला आहे. ते बाहेर आलेले आहेत आणि त्यांच्यावर बंधनं घातलीत खूप की त्यांनी मुख्यमंत्री म्हणून कोणत्याही याच्यावर सही करू नये. हा जो मद्यविक्रीचा घोटाळा आहे त्याविषयी त्यांनी काही भाष्य करू नये, त्यांनी मंत्रालयात जाऊ नये वगैरे. त्यामुळे आणि फेब्रुवारीमध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे अगदी थोडा काळ आता शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे राजीनामा देऊन लोकांची त्यागपत्र देऊन लोकांची सहानुभूती मिळवता येते का हा प्रयत्न ते करतायत आणि तो त्यांना करण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. पण ते करताना ते फसवणूक करतायत का हे मात्र गंभीरपणे आपल्याला बघावं लागेल. लोकांनी माझ्या प्रामाणिकपणावर शिक्कामोर्तब केल्या वाचून मी मुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही. लोकांसमोर प्रश्नच नाही आहे तुम्ही प्रामाणिक आहात की नाही, तो न्यायालयात प्रश्न आहे. न्यायालय ठरवणार आहे तुम्ही प्रामाणिक आहात की नाही आणि ते आरोपांच्या बळावर, आरोपांच्या जोरावर करणार आहे. तुम्ही जेव्हा लोकांचं न्यायालय म्हणता तेव्हा जी घटनेने निर्माण केलेली न्यायालय ही यंत्रणा संस्था आहे, घटना जातं, त्यावर एक प्रकारे अविश्वास दाखवता की मी न्यायालय वगैरे काही मानत नाही, मी लोक काय म्हणतील ते मानतो असं तुम्ही दाखवता. लोकांचं काम काय आहे? लोक एवढंच बघतात की तुम्ही राज्य करण्याची क्षमता तुमच्याकडे आहे की नाही. आता पुरावे नष्ट करणं, एखाद्या अपराधामध्ये पुरावे नष्ट करणं हा देखील तो प्रत्यक्ष गुन्हा करण्याइतकंच ते गंभीर समजलं जातं. याचा अर्थ काय तो जरा केजरीवाल आणि बाकीच्या सगळ्या आपण लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये आवड निवड असते. आपला माणूस जर आरोपी असेल, गुन्ह्यात अडकला असेल तर आपण ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे लोकशाही म्हणजे काय, तर लोकांची आवड निवड याच्यावर ते ठरवतात कोणी राज्य करायचं कोणी नाही. प्रत्येक वेळेला अगदी गंभीरपणे विचार होतो आणि निवडणुकीचं एक तंत्र आहे, एक शास्त्र आहे, ते मॅनेजेरियल एक कौशल्याचा तो भाग आहे. तर ते करून तुम्हाला निवडणूक जिंकता येते. पण तुम्ही आरोपी आहात की नाही, तुम्ही अपराध केला आहे की नाही, कितपत तुम्हाला शिक्षा, हे काम न्यायालयाचं आहे. पण ते यांना मान्य नाही, कारण न्यायालयात आपल्याला शिक्षा होईल असं वाटलं तर मग लोकांचं न्यायालय असा एक बागुलबुवा निर्माण करायचा आणि तिथे मी जातोय. आता लोकांना तरी तुम्ही मानता का हो? लोकांचे यांनी दोन भाग केलेत पहा. पटकन विषय समजावा म्हणून मी अगदी सोपं करून सांगतो. मतपेढी हा त्यांचा मुख्य लक्ष आहे, केंद्रबिंदू त्यांचा विचाराचा जो आहे तो आपली मतपेढी काय आहे. भारताच्या संदर्भामध्ये काँग्रेसनी लोकांकडे कोणत्या दृष्टीने बघितले, राजकीयदृष्ट्या हिंदू आणि मुसलमान असे दोन भाग त्यांनी केलेत. मुसलमान ही आपली मतपेढी आहे आणि या मतपेढीला आपण स्वैरपणाचं एक असा लायसन्स दिलं की तुम्ही स्वच्छंदपणे वागू शकता, तुम्ही अपराध करू शकता, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू, मोकळीक त्यांना कसंही वागण्याची मोकळीक, कारण त्यांची मतं निश्चित आहेत आणि त्या मतांच्या जोरावर आपण सत्ता प्राप्त करू शकतो. मग हिंदूंचं काय, कारण हिंदू बहुसंख्य आहेत, तर हिंदू हे राजकीयदृष्ट्या उदासीन आहेत याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आणि त्यांची फसवणूक करायची, लबाडी करायची. त्यांना काय आवडतं साधारणपणे ती आश्वासनं द्यायची. स्वातंत्र्य संग्रामात काँग्रेसचा मोठा भाग आहे असं हे करायचं, फाळणीचा जो अपराध आहे तो त्याच्यावर पांघरूण घालायचं, त्याच्याविषयी चर्चाच करायची नाही, असं वेगवेगळ्या प्रकारे लोकांना अंधारात ठेवायचं आणि त्यांच्यासमोर एक भीती निर्माण करायची की यांना निवडून दिलं तर घटना धोक्यात येईल, यांना निवडून दिलं तर न्यायालय धोक्यात येईल, लोकशाही धोक्यात येईल, अशी एक भीती निर्माण करायची आणि हे करायचं.
मुसलमानांच्या मतपेढीवर सत्ता मिळवायची आणि हिंदूंची मतं अशी फसवणुकीनं मिळवायची. एक उदाहरण मी तुम्हाला देतो की संघावर वाटेल ते आरोप केले जातात. म्हणजे संघ हा जाती मानतो, संघ हा दंगल करतो, संघ हा जाती जातीत भांडणं लावणार आहे, संघ हा हिशोब देत नाही आपले, संघ हा घटना नकोय संघाला, एकचालकानुक. आता काँग्रेसच्याच हातात गेली 70 वर्ष संस्था, सरकार आहे, राज्य यंत्रणा त्यांच्या हातात आहे. संघानं जर खरोखर दंडार्ह पनिशेबल ऑफेन्स संघाकडून काही झाला असता तर काँग्रेसनी सोडलं असतं का हो? त्यांना कोर्टात खेचलं असतं, न्यायालयात, आणि शिक्षा दिली असती. असा संघावर एकही खटला तुम्ही का नाही चालवला आत्तापर्यंत? दोनदा तीनदा तुम्ही बंदी आणलीत, पण न्यायालयात जाऊन संघावर हे आरोप आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे की संघ हा असा कुठेही या प्रकरणात तुम्हाला सापडू शकत नाही. त्यांचं वर्तन शाखा लावतात ते, उघड्या मैदानावर त्यांचा कारभार चालतो वगैरे. आता आज मला वाटतं का लोकशाही दिन आहे, पाळला जातोय जगामध्ये. <coughs> काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत हे जे म्हणतात ना की आम्ही लोकांच्या न्यायालयात जाणार आहोत, तर लोकांचं न्यायालय हे कसा त्याचा अर्थ लावतात पहा. खरगे असं म्हणाले, मल्लिकार्जुन खरगे, की लोकशाही धोक्यात आहे, पण आता लोक जागे झालेत आणि या 2024च्या निवडणुकीत लोकांनी मोदी सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला आहे. आता कसा काय निर्णय दिला आहे? मोदी सरकार तर सत्तेवर आहे, मोदी सत्ता चालवत आहेत, सरकारात आहेत. मोदींची मतसंख्या, मोदींची जागा मोदींच्या घटल्या, थोड्या कमी झाल्या, पण जनतेचा जो कौल आहे तो मोदींनी राज्य करावा असाच आहे. पण खरगे आपल्याला सोयीनुसार वाटेल तो अर्थ लावतात. उद्धव ठाकरेंनी तेच केलं 2019मध्ये. शिवसेना आणि भाजप या दोघांनी मिळून सरकार चालवावं असा जनतेचा कौल आहे. पण उद्धवना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी जनतेचा कौल लाथाडला. हे लोकांच्या न्यायालयात जायचं म्हणतात, हे लोकांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते लाथाडतात. कसं ते सांगितलं. आता दोन तुम्ही मुख्य हे बघा की न्यायालयाची हे किती पत्रास बाळगतात आणि लोकांची. शहाबानो प्रकरण काय आहे? न्यायालयाने चांगला निर्णय दिला होता इस्लाममधल्या पुरुषप्रधान संस्कृतीविरुद्ध की तुम्ही बायकांना वाटेल तसं वागू शकत नाही, बायकांचा पण मान ठेवला पाहिजे, त्यांना जर तुम्ही घटस्फोट दिला तर त्यांच्या पोटगीची व्यवस्था काय, आम्ही सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला पोटगी द्यावी लागेल. आता हे मुसलमानांमधल्या पुरुषप्रधान संस्कृतीला आवडलं नाही. राजीव गांधी पंतप्रधान होते, मग मुसलमानांना नाराज कसं करायचं, ती भक्कम अशी मतपेढी आहे. म्हणून मुसलमानांच्या व्यक्तिगत बाबीमध्ये आम्ही ढवळाढवळ करणार नाही अशा आशयाचा कायदा केला राजीव गांधींनी. तुम्ही न्यायालय किती बांधता, न्यायालयावर अविश्वास दाखवता तुम्ही. न्यायालय जनतेच्या हिताचे निर्णय देतं ते सुद्धा तुम्हाला मान्य नसतात. राम मंदिर प्रकरण काय आहे, न्यायालयाने दिले आहे तुम्हाला, हे ते राम मंदिर होतं ते त्या ठिकाणी तुम्हाला मंदिर बांधता येईल, बाबरी मशीद पडली तिथे, हे न्यायालयाचे निर्णय आहेत, तरी देखील तुमचं समाधान झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही न्यायालयावर कायम अविश्वास दाखवत आलेले आहात. अजूनही तुम्ही मनान मोकळेपणानं रामाला मानलेलं नाही. मुसलमानांना राम आवडत नाही ना, जोपर्यंत त्यांना आवडत नाही तोपर्यंत काँग्रेस संस्कृतीला राम हा जवळचा वाटणार नाही. तेव्हा न्यायालयापेक्षा आपल्या मतपेढीला काय वाटतं याला जास्त महत्त्व काँग्रेस संस्कृती देत असतं, हे आपण बघायला पाहिजे. आता हा जो भाग आहे की मी लोकांच्या न्यायालयात जाईन, याला काही परंपरा आहे का हो? अशा घोषणा ज्या अरविंद केजरीवालनी जे केलं आहे की मी लोकांच्या न्यायालयात जाईन आणि त्यांनी माझ्या प्रामाणिकपणावर शिक्कामोर्तब केल्यानंतरच मी मुख्यमंत्रीपद पुन्हा स्वीकारेन, याला लोकमान्य टिळकांची परंपरा आहे. लोकमान्य टिळकांना राजद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षाची शिक्षा झाली आणि त्यांना मंडालेला पाठवलं. त्याला लोकमान्य टिळकांनी मुंबईच्या उच्च न्यायालयात असं सांगितलं की याहून भव्यतर, याहून मोठं असं न्यायालय बाहेर आहे आणि ईश्वराची अशी इच्छा दिसते की मी या लोकांसाठी काही यातना भोगणं आवश्यक आहे आणि म्हणून माझी पाठवणी तिथे होते असं मला वाटतं कारागृहात. पण हे न्यायालय जे मला शिक्षा देतं आहे त्यापेक्षा मोठं न्यायालय जनतेचं बाहेर आहे, त्या न्यायालयात मी दोषी नाही आहे. लोकमान्य टिळक असं म्हणाले तेव्हा आपण पारतंत्र्यात होतो. ब्रिटिश सरकार हे कधीही हिंदूंच्या बाजूनं तसं एवढ्या मोठ्या प्रकरणात, आणि टिळक सावरकर ज्या प्रकरणात अडकलेले आहेत तिथे निर्णय देणं त्यांच्या बाजूनं शक्यच नव्हतं. म्हणून लोकमान्य टिळकां आणि हे लोकमान्य टिळकांचं जे वचन आहे की बाहेरच्या न्यायालयावर माझा जास्त विश्वास आहे, ते मुंबई न्यायालयामध्ये एका शिलेवर कोरलेलं आहे. त्याचा हे लाभ घेत आहेत अरविंद केजरीवालसारखी माणसं. आम्ही लोकांच्या न्यायालयात जाऊ, लोकांची सुद्धा तुम्ही काय किंमत करता? लोकांनी भाजप आणि शिवसेनेचं मिळून राज्य आम्हाला पाहिजे असा कौल दिला. लोकांनी आता 2024च्या निवडणुकीमध्ये कौल दिलाय तो मोदींना आहे, तो सुद्धा तुम्ही मानत नाही. तुम्ही न्यायालयावर अविश्वास दाखवता. तुम्ही संविधान धोक्यात आहे ही घोषणा देऊन 2024ची लोकसभा निवडणूक लढवलेली आहे. संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, मोदी हे सर्व सत्ता आपल्या हातात एकवटणार आहेत, असं खोटं लोकांना फसवून, म्हणजे मतपेढीचे दोन भाग, मुसलमानांना स्वैरपणाचं लायसन द्यायचं आणि हिंदूंची फसवणूक करायची, हिंदूंची लबाडी करायची, अशा पद्धतीनं गेली 70 वर्ष तुम्ही राज्य करता आहात. आणि आता आणि तुम्हाला भ्रष्टाचाराला मोकळीक हवी, वाटेल ते करायचं तुम्हाला स्वातंत्र्य हवं आहे. ते करायला जर न्यायालयाने तुम्हाला आडकाठी केली तर आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. म्हणजे तुम्ही सत्तारूढ आहात आणि तुम्ही घटनेनं निर्माण केलेल्या न्यायसंस्थेवर अविश्वास दाखवताय. केवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही लोकांची वंचना करताय. हे लोक न कळण्याइतके लोक मूर्ख नाहीत, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.